निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, राहुल गांधी यांचा निषेध असो. राहुल गांधी यांचा निषेध असो.
थांबा.
बापाचे. राहुल गांधी यांनी अमेरिकेत विदेशामध्ये मुलाखतीमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून आरक्षण रद्द करण्यासंदर्भात जे काही वक्तव्य केलं, त्या संदर्भात आज उपस्थित असलेल्या सर्व संघटना, त्यामध्ये असलेल्या तेली समाज असेल, ओबीसीच्या संघटना असेल, सुतार समाज असेल, रोहिदास समाज असेल, परीट समाज असेल, या सर्व संघटनेच्या वतीने आज आम्ही इथे त्यांचा जाहीर निषेध करतोय. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं आहे त्या संविधानाचा हा अवमान आहे आणि संविधानाचा अवमान म्हणून आम्ही आज सर्व ही मंडळी उपस्थित राहून हा पक्षविरहित आम्ही सर्व संघटना त्यांचा निषेध करतोय. त्यासाठी आम्ही सर्व इथे उपस्थित मंडळी त्या सर्व संघटना कुठलाही पक्ष पक्षाचा बॅनर न घेता त्या त्या संघटनाचे पदाधिकारी आज इथे उपस्थित राहून त्यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतोय.
अमेरिकेमध्ये झालेल्या एका सभेमध्ये देशाचे संसदेतील विरोधी पक्षनेते माननीय राहुल गांधी यांनी सांगितलं की काँग्रेस जर फेअरप्लेसमध्ये आला तर आरक्षण रद्द होऊ शकतं. आरक्षण खरं म्हणजे समाजातील सर्व जाती घटकातील, समाजातील खालच्या सर्व स्तरातील लोकांचा एक चांगला अनुभव आहे आणि त्या आरक्षणाच्या माध्यमातूनच बरेच लोक अतिशय चांगल्या पोझिशनला गेलेले आहेत. तर ते आरक्षण रद्द झालं तर सर्वच जाती धर्मातील, म्हणजे एक ठराविक समाजातील घटक सोडून बाकी सर्व घटकांना त्याचा त्रास होईल. आणि राहुल गांधीच्या वक्तव्याचा आज आम्ही इथं सर्व जाती धर्म जाती समाजातील, इतर मागासवर्गीय असतील, बाकी समाज असतील, सर्व आरक्षणाखाली येणारे सर्व समाज, त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.